Jalna शहरातील गांधी चमन येथे रावसाहेब दानवे यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्घाटनापूर्वी कार्यक्रम उधळून लावण्याच्या प्रयत्नात असलेल्या 5 ते 6 मराठा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यावेळी आम्ही कार्यक्रम ऐकायला आलो होतो, काही निदर्शनं किंवा विरोध करत नव्हतो, मात्र तुमच्या जीवाला काही धोका होऊ नये म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस स्टेशनला घेऊन जात आहेत असं ताब्यात घेतलेल्या मराठा आंदोलकांनी म्हटलं आहे.
आज माननीय केंद्रीय मंत्री महोदय रावसाहेब पाटील दानवे साहेबांचा गांधी चमन येथे कार्यक्रम होता आणि आम्हाला अशी गोपनीय माहिती मिळाली होती की 4-5 लोक जे आहेत हे त्या कार्यक्रमामध्ये व्यत्यय आणणार आहेत आणि त्या लोकांना आम्ही खात्री केली आणि ते खरोखर व्यत्यय आणणार होते. त्यांचा पक्ष वगैरे मला काय माहीत नाही, पण मी ताब्यात घेतलं आणि त्यांना पोलीस स्टेशनला डिटेन केलेलं आहे. 4 लोक आहेत ते, त्यातलं जगन्नाथ चव्हाण म्हणून आहेत एक आणि इतर 3, अशा चौघांना आम्ही डिटेन केलं आहे. पोलीस स्टेशनला घेऊन गेलो आहोत, रीतसर कारवाई करत आहोत.